नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्या देशामध्ये अनेक हवामान प्रणाली सक्रिय असल्यामुळे देशातील अनेक भागामध्ये, अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत आपल्याला पाहायला भेटत आहे. आपण पाहू शकता नॉर्मली अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये मान्सून सीझनमध्ये पाहायला भेटते. मान्सून सीझनमध्ये नॉर्मली आपल्याला अनेक राज्यांमध्ये ढगाळ वातावरण दिसते आणि विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसतात. तर आपण पाहू शकता सध्याच्या काळामध्ये देशातील अनेक राज्यांमध्ये आपल्याला पाऊस देणारे ढग दिसत आहेत. त्यामध्ये आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये सध्याच्या काळात आज आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला भेटला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सध्याच्या काळात ही पाऊस होत आहे आणि आज रात्रीसुद्धा विदर्भात खास करून नागपूरतील आसपासचा जो काही परिसर आहे या भागात काही वेळामध्ये पाऊस होण्याची शक्यता इथून दिसत आहे. जबरदस्त पाऊस देणारे ढग त्या भागामध्ये सक्रिय होत आहेत. सध्याच्या काळात जर आपण तुम्हाला हवामान प्रणाली सांगितले तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे राजस्थानातील उत्तर भागामध्ये बनलेलं आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बिहारच्या भागावर बनलेला आहे, इकडे असमच्या भागावर सुद्धा एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. एक कमी दाबाचा पट्टा राजस्थानपासून तर असमच्या भागापर्यंत येत आहे. एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे मध्य प्रदेशच्या भागावर बनलेला आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे केरळच्या भागावर बनलेला आहे, तसंच एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे अरबी समुद्राचा आसपासचा गुजरातचा आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. या सर्वच हवामान प्रणालीमुळे येणाऱ्या 12, 13 आणि 14 तारखेला संपूर्ण भारतातच हवामान केंद्राकडून येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे. येल्लो काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यामध्येही काही भागामध्ये उद्या ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि काही भागामध्ये येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे. आज राज्यामध्ये जशी वेदर ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला भेटली आहे, उद्यासुद्धा राज्यात आणखी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. उद्यापासून कोकण किनारपट्टीच्या भागातही पाऊस हा वाढणार आहे. सध्याच्या काळात आपण पाहू शकता नागपूर हवामान केंद्राकडून प्रकाशित रेडार इमेज जर आपण बघितली तर आपण पाहू शकता पुढील काही तासामध्ये वर्धा, अमरावती, तसंच इकडे नागपूर, तसंच भंडारा, गोंदिया या भागात आपल्याला काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटणार आहे. दरम्यान आता सध्याच्या काळात 8:30चा वेळ होत आहे आणि सध्याच्या काळामध्ये अशी परिस्थिती आपल्याला दिसत आहे. इकडे छिंदवाडाच्या आसपासच्या भागामध्ये एक मोठा ढग बनलेला आहे आणि या ढगामुळे दरम्यान हा उत्तरेकडून दक्षिणकडे असा हळूहळू येत आहे आणि यामुळे आपल्याला नागपूरच्या भागामध्ये पुढील काही तासामध्ये जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच इकडे अकोला, वाशिम आणि अमरावतीतील उरलेल्या भागातही आपल्याला काही ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. आज रात्री आपल्याला विदर्भात जबरदस्त पाऊस काही काही भागामध्ये पाहायला भेटू शकते.
सध्याच्या काळातली जर आपण लाईव्ह लाईटनिंग स्टेटस बघितलं तर आपण पाहू शकता इकडे बुलढाणा, अकोला आणि वाशिमच्या आसपासच्या भागामध्ये, अकोल्याच्या आसपासच्या भागामध्ये सध्या पाऊस हा पडत आहे. पाऊस देणारे ढग बनलेले आहेत. तसंच आपण पाहू शकता परभणी, हिंगोलीच्या आसपासच्या भागामध्येही काही ठिकाणी पाऊस देणारे ढग दिसत आहेत. आज भरपूर ठिकाणी राज्यात पाऊस झालेला आहे. देशामध्येही अनेक ठिकाणी आज पाऊस झालेला आहे. अमरावतीच्या भागातही आणि इथे उत्तर मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागामध्ये, उत्तर विदर्भाच्या भागामध्ये, जसं की आपण आता सांगितलं तुम्हाला उत्तर नागपूरच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये विजा हे आपल्याला पाहायला भेटत आहे. तर विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग सध्याच्या काळामध्ये आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, उद्या दिवसभरासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान केंद्राकडून कोणते इशारे देण्यात आलेले आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती दिली तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. त्याच काळात पुण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुसळधार पाऊस होणार आहे पुण्याच्या भागात उद्या. तसंच इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, तसंच इकडे रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, इकडे मुंबई उपनगर, तसंच मुंबईसह ठाणे आणि पालघर या भागाला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग या भागामध्ये विकसित होऊन पाऊस होण्याची शक्यता या भागात हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. सिंधुदुर्गच्या भागातही आपल्याला काही ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते उद्या. आपण आजचा अपडेट सुरू करूया. सर्वात जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार आहे या संदर्भात तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात जास्त पाऊस होण्याची शक्यता उद्या इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, इकडे जालन्यातील दक्षिण भाग, अहमदनगर, इकडे छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागामध्ये असणार आहे. या भागातील लोकांनी सतर्क राहावे. या भागात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे आणि काही भागामध्ये गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. पुढील 24 तासामध्ये या भागात लोकांनी काळजी घेण्याची खूप जास्त गरज आहे. या भागात पुढील 24 तासात जबरदस्त वेदर ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता इकडे कोकण किनारपट्टीमध्ये असणार आहे. उद्यापासून मुंबईच्या भागात पाऊस सुरू होणार आहे. मुंबई, इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये उद्या पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. कारण आता मागील काही दिवसापासून मुंबईकरांना उन्हाचा खूप जास्त प्रभाव पाहायला भेटत आहे. ऊन खूप जास्त मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये पडत आहे. पण आता येणाऱ्या दिवसामध्ये 15 तारखेपर्यंत तरी मुंबईच्या भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. उद्यापासून या पावसाला सुरुवात होणार आहे.
तसंच तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता इथे आपल्याला दिसत आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, तसंच इकडे बुलढाणा, अकोला, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्येही काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, पण ज्या भागामध्ये पडणार आहे काही वेळासाठी जोरदार वादळी वाऱ्यांसोबत या भागात सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते का. सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. काळजी घेण्याची खूप जास्त गरज आहे सर्व नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी, कारण या पावसामुळे आपल्यावर वीज कोसळू शकते आणि विजेमुळे आपला जीवितहानी होण्याची खूप जास्त शक्यता निर्माण होत आहे. तर काळजी घ्या आणि आपण भेटूया नंतरच्या अपडेटमध्ये. तेव्हापर्यंत नमस्कार. आणि जर तुम्हाला अपडेट्स आणखी हवामानासंबंधित हवे असतील तर नक्कीच तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करू शकता. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकली आहे.